सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचे निकाल नुकतेच चार जून रोजी जाहीर झाले आहेत. यामध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघात घवघवीत यश संपादन करून खासदार प्रतापराव जाधव यांनी विजयाचा चौकार मारला आहे. यावेळच्या निवडणुकीत महायुतीचे प्रतापराव जाधव यांच्यासमोर महाविकास आघाडी व पक्षांचे तगडे आव्हान होते. तरीही मतदारसंघातील नागरिकांनी त्यांना चौथ्यांदा खासदार म्हणून निवडून दिले आहे. मी चौथ्यांदा निवडून आल्यामुळे सिनियरिटीनुसार मला मंत्रिपदाची केंद्रात अपेक्षा आहे. मात्र हे माझ्या हातात नसून आमचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जो निर्णय घेतील त्यावर ते अवलंबून आहे. मात्र मला अपेक्षा आहे, असं वक्तव्य नवनियुक्त खासदार प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केले. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
सत्ता स्थापन झाली तर बुलढाणा जिल्ह्याला लाल दिवा मिळाला.
आता बघा, आता माझ्या हातामध्ये हे नाही, पण एक आहे की आता माझी चौथी टर्म आहे, सिनियरिटी आहे, त्याच्यामुळे अपेक्षा असणं काही चुकीचं नाही. बहुती निर्णय आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय त्या ठिकाणी एकनाथराव शिंदे साहेब त्या ठिकाणी घेतील, त्यांना ते पूर्ण अधिकार आहे.
महायुतीला जवळपास अठरा जागा या ठिकाणी मिळतात महाराष्ट्रात आणि महाविकास आघाडीला एकोणतीस जागा या ठिकाणी मिळताना दिसतात. नेमकं कशामुळे एवढ्या जागा कमी वाटतात?
याच्यामध्ये ज्या कमी झाल्या तर या ठिकाणी जो या ठिकाणी नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर संविधान बदलल्या जाईल हा अपप्रचार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केला गेला. त्याच्यानंतर पुन्हा यावर्षी शेतकऱ्यांचा जो शेतीमालाला सोयाबीन असेल, कापूस असेल याला कमी असलेले भाव इत्यादीचा रोष लोकांच्या मनामध्ये नक्की होता आणि तो मतदानातून प्रकट झालेला दिसतोय.
चौथ्यांदा म्हणजे चौकार मारलाय आणि प्रतापगड या ठिकाणी अपडेट द्यायचं, काय प्रतिक्रिया असणार?
खरं म्हणजे गेल्या पंधरा वर्षात खासदार म्हणून जिल्ह्यामध्ये मी लोकांशी ठेवलेला संपर्क, लोकांशी केलेली कामं, लोकांशी निर्माण झालेले संबंध आणि विशेष म्हणजे मोठमोठी विकासाची कामं, नॅशनल हायवे असतील, समृद्धी महामार्ग असेल, नदीजोड प्रकल्प असेल, खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल, त्या ठिकाणी मोबाईल टॉवर ज्या ठिकाणी नेटवर्क येत नाही त्या ठिकाणचे एकशे अठ्ठ्याण्णव मोबाईल टॉवरचे म्हणजे हे जे काही केंद्र सरकारच्या माध्यमातून कामं केली त्याची पावती लोकांनी या मतदानाच्या माध्यमातून या ठिकाणी मला दिलेली असं मला वाटतं.
नरेंद्र.